गेलो होतो तिथं समोर, तिथून बोलतो गाडीमध्ये बसायला डेंजर सीन होता, असा सीन होता ना. बघा सगळे जण एजंट लोक बसलेले आहेत रिक्षा. वाटतं पासिंगला आल्यावर
बरं वाटतं पासिंग आल्यावर. पासिंग करायची गाडी आपली हे आ,
ती किती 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 वर्षांनी करायला लागतं न- नवीन गाडीला?
दोन वर्षांनी पासिंग करायची. नवीन गाडीला नवीन गाडीला पहिला जेव्हा नवीन निघतं तेव्हा, त्यानंतर दोन वर्षाला,
दोन वर्षांनी. आणि जे जुने असतात त्याच्यासाठी
आठ वर्षानंतर एक वर्षाला.
फायनली झाले. आणि काय कारण सांगितलं ना ते तुम्हाला सांगतो. तर थोडीशी लाईटमध्ये हे गेलंय तर त्याच्यामुळे लगेच रिजेक्ट झाला आणि आम्ही लगेच पुन्हा जाऊन लाईट चेंज करू. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे वाजल्यात नऊ. आता निघालो आहे हरेश यांच्या घरी, पण जायचं आहे आपल्याला आर टी ओला, Airoli ला. काहीतरी त्याची रिक्षा पासिंग करायची. कशी पासिंग करतात ते तुम्हाला दाखवतो. मी सुद्धा पहिलाच एक्सपिरियन्स आहे माझा, का मी म्हणजे रिक्षा कधी आर टी ओला गेलो नव्हतो पासिंग करायला. याच्या आधी हरेश खूप वेळा गेला आहे, पण काहीतरी दोन वर्षांनी असते, प्र प्रत्येक दोन वर्षांनी. बघूया, चला दाखवतो तुम्हाला कसं होतं. आता पहिला हरेशच्या घरी पोचतो. अजून कोण कोण आहे तर मला ना माहिती, पण मला त्याने रात्री फोन केला, बोलतात जाऊ, बोलतात व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू, बोलतात कसं काय होतं. आता जाऊन तिथंच भेटतो तुम्हाला. तर काहीच निघालो फायनली. हे बघा रिक्षा काढतोय. आणि आज आज ओरिजिनल रिक्षावाला वाटतं का, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट आणि त्याने खाकी घातले.
कुठं
फोन बोलतो त्याचा भाऊ, मोठा भाऊ पण येतं याच्यापेक्षा मोठा, त्याची पण रिक्षा पासिंग करायची.
निघला का? येतो ना.
आणि त्याने खाकी घातले, खाकी घातले तरी चालतात बोलतं, आणि व्हाईट घातले. आता कसे ओनर आहेत स्वतः रिक्षाचे मालक आहेत ना, मग व्हाईट कंपल्सरीच आहे प्रत्येकाला. खाकी पण आहे असं काय नाही, पण जे कोणी रिक्षा शिपवर देतात त्यांच्यासाठी खाकी कंपल्सरी आहे. कारण की ओनर जरी दुसरा असला तरी तुम्हाला नियम पाळणाच आहे आणि पाळणाच आहे. चला आता आपण जाऊ, दाखवतो तुम्हाला नाक्यावर सुद्धा जाऊ. तुम्ही बघू शकता सर्वजण लाईनीत उभे राहिले बससाठी. डेंजर चांगली पद्धत आहे, लाईनीत उभे राहिले ते. कारण कसं कोण पुढे चढेल कोण मागे चढेल त्याचे काही टेन्शनच नाही. इथे सुद्धा लाईनीमध्ये येतात बघा, लाईनीमध्ये उभे राहतात पॅसेंजर भरासाठी. चांगली गोष्ट आहे, अशीच प्रगती झाली पाहिजे देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता समोर लागले ट्रॅफिक, आता पोहोचलोय Airoli स्टेशनच्या बाजूला. Airoli ला कुठं जायचं आहे का माहित नाही, आर टी ओ ऑफिसला दाखवतो तुम्हाला थोडा पुढे गेल्यावर. कंटिन्यू बघत राहा. आजचा ब्लॉग फक्त रिक्षावाल्यांसाठी खास नाही, सर्वांना माहिती भेटेल या ब्लॉग मध्ये.
गाईज Airoli नाही, दिवा कोलीवाडा गावामध्ये आम्ही, म्हणजे मागच्या साईडला खारीच्या बाजूला. आणि इकडे टेस्टिंग होते, म्हणजे राऊंड बिऊंड मारतात बोलता, असं काय आहे. आता हरेश मला सांगत होता रिक्षामध्ये. आणि आता नंबरला रिक्षा बघा किती आहे तिकडे समोर बघू शकता तुम्ही. प्रत्येक रिक्षावाला आले ठाणा पासिंगचे सुद्धा, म्हणजे आम्ही आता ठाणा पासिंगचे, नाही मुंबई पासिंग पण करा हरेश. हां, फक्त ठाणा पासिंगचे इथे पासिंग होतात.
ठाणाच.
बघू आता कसं. आता बघ हा भाऊ गेले हरेशचा विचारायला कुठपासून नंबर आहे, कारण की समोर सुद्धा गाड्या लागल्या तिकडे. हे बघा माझा बोट दिसतोय, या बाजूला सुद्धा गाड्या लागल्यात. असं फिरून लाईन आहे का इथूनच लाईन आहे ते विचारायला गेले, कारण की मी सुद्धा पहिला झाले. हरेश एकदा आला होता पण त्याला काही प्रॉपर माहीतच ना कुठं. मी त्याला एवढं पण सांगितलं की Airoli मुलुंड रोड आहे ना तिकडेच कुठेतरी असेल. तो बोला हा तिथंच आहे, पण बोलतो नक्की कुठे माहीत नाही. असा माणूस आहे. रिक्षावाल्यांना रस्ता नाही माहीत, मग काय बोलणार. मला विचार पडलेत. मी या गावामध्ये I think पहिल्यांदाच आलो आहे. गोटिवली Airoli मध्ये खूप वेळा आलो आहे नातेवाईकांकडे, पण इथं पहिल्यांदा आलो आहे. आणि पूर्ण पूर्ण खारीच्या बॅक साईड म्हणजे खारीच्या बाजूला आहे. बघू कसं काय होतं, दाखवतो तुम्हाला कसे राऊंड मारतात काय करतात ते. लाईन एवढी आहे ना किती वाजतील सांगू शकत नाही, पण लगेच होईल याची अपेक्षा पण नाही मला. लाईन दाखवतो तुम्हाला कुठपर्यंत कुठे आहे. हे बघा पुढं लाईन आहे, इथून पार त्या बाजूला आहे, जिथं पहिला बघितलं ना तुम्ही फोटो त्या बाजूला आहे. बघू आता बोलतात ते एजंट शिव बोलतं इथं काय काम नव्हत ना, एजंट एवढे उभे होत ना हिशोब नाही. बघूया कसं काय जमतं. आता दाखवतो आम्ही तिकडे पुढे अजून काय काय घडतं. कारण बोलतो रिक्षा घेऊन राऊंड मारायला जातात, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो कशी राऊंड मारतात. गेले होते तिथं समोर, तिथून बोलतं गाडीमध्ये बसायला डेंजर सीन होता, असा सीन होता ना. बघा सगळेजण एजंट लोक बसलेले आहेत रिक्षामध्ये, सगळ्यांची कामं चालू आहेत मस्तपैकी. चला आता साहेब लोक येतील तेव्हा आपण भेटू तुम्हाला डायरेक्ट. वाटतं पासिंगला आल्यावर
बरं वाटतं पासिंग आल्यावर. पासिंग करायची गाडी आपली हे आ-
ती किती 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 वर्षांनी करायला लागतं नवीन गाडीला?
दोन वर्षांनी पासिंग करायची. नवीन गाडीला नवीन गाडीला पहिला जेव्हा नवीन निघतं तेव्हा, त्यानंतर दोन वर्षाला,
दोन वर्षांनी. आणि जे जुने असतात त्याच्यासाठी
आठ वर्षानंतर एक वर्षाला.
म्हणजे सात ते आठ वर्ष झाले ना त्याच्यानंतर प्रत्येक वर्षाला एक एक वर्षामध्ये, म्हणजे जसं दोन हजार तेवीस झालं, चोवीस झालं, पंचवीस, अशा प्रत्येक वर्षाला वर्षाला पासिंग होत जातं. आता डेंजर अजून खूप लांब लाईन आहे आणि आम्ही लाईनीमध्ये आहोत आता.
अजून साहेब लोक आले नाही. गेलो तो पुढे, बघितलं असेल याच्या आधी तुम्ही. जेव्हा येतील तेव्हा प्रत्येक गाडी ते चालून स्वतः चालून बघतील आणि कॅमेरा लावतील, किती स्पीडला कसं ब्रेक लागतं, प्रत्येक गोष्टीची चौकशी करतील, मग ती गाडी पासिंग होईल, म्हणजे पास होईल. सर्व फॉर्मॅलिटीजमध्ये पेपर चेक करतील. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवणारच आहे मी, पण साहेब लोकांनी बोलले ना पाहिजे की व्हिडिओ बंद कर किंवा काढू नको, तर लपून काढावंच लागेल मला आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची आहे. आता मी तर पहिल्यांदा आले, मला अनुभव नव्हता या गोष्टीचा, पण आता मी सुद्धा अनुभव करतो आणि तुम्हाला सुद्धा माझा अनुभव कसा आहे ते तुम्हाला सांगायचा नक्कीच प्रयत्न करेन. येताना प्रत्येक गोष्टीचं सिंगल सिंगल झेरॉक्स आणि ओरिजिनलसुद्धा घेऊन यायचा आणि प्रत्येक म्हणजे licence, batch, P U C, बाटला पासिंग, जे काही गाडीचे पेपर आहेत ते सर्व घेऊन यायचे आणि प्रत्येक गाडी सिग्नल राईट लेफ्ट सर्व काही गाडी ऑन वायफर वगैरे सगळं चेक करतात. आता हरीश दमला चेक करून, आता बॅच सुद्धा खिशाला लावले. तर तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर काय काय अजून घडतं. घेतली आता इडली खायला. मगाचपासून नाश्ता नाही केला, अकरा वाजले, नऊ वाजता घरातून निघाले. हे बघा आता इडलीवाला आले इकडे, मस्त पैकी घेतो इडल्या, वीस रुपये प्लेट. आता मागच आहे,
हमारे इधर चार होता है दस का
जाऊ दे आता काय करणार, मजबुरी, मजबुरी का नाम महात्मा गांधी. पटापट घेतो इडल्या, खातो, नाश्ता करतो, कारण की आता आमचा नंबर यायला तर वेळच लागणार आहे, कारण की सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यंत साहेबांनी गाड्या घेतल्या, म्हणजे पुढचे पेपर चेक केले आणि पुढे घेतले आणि इडल्या घेतल्यात मी मस्तपैकी.
और एक एक दे. क्या नहीं है, हमारे इधर चार होते दस का इधर
या तुम्हाला पाहिजे असे इडल्या तुम्ही पण या खायला. Airoli कोळीवाडा येत आहे. चला पटापट खाऊन घेतो आणि मग पुढचं काय आहे ते तुम्हाला दाखवतोच मी.
ऐसा लंबा जाता था लोग.
सिंग करून झालेलं आहे, फक्त एक राऊंड मारतात, सर्व लाईटी वगैरे सर्व काही चेक करतात, कारण काही फॉल्ट असला लगेच रिटर्न पाठवतात, मग नेक्स्ट टाईम मग नेक्स्ट पुढची डेट देतात, त्या डेटला या असं सांगतात डायरेक्ट डायरेक्टली.
बोलते एजंट कोण आहे, एजंट कोण आहे त्याचा, त्याचं नाव काय होतं? शुभम फुलम.
आता बसलो आहे जरा, अजून एक प्रोसेस करायची आहे, ती करून मग आपण पुढे मला बँकेमध्ये जायचं आहे, त्या बँकेचं एक काम करून येतो, मग तिथून मग आपल्याला घरी जाऊ आपण.
घरी गेली की डायरेक्ट. मला आता फोन तरी जरा टायमाला फोन केला नाही.
तर सांगतो तुम्हाला कसं काय ते.
तो का करतोय?
व्हिडिओ काढूनच नव्हतं देत म्हणून प्रॉब्लेम झाला.
हा, माझा झाला इथं पासिंग झाली, मी येतो आता त्याला न्यायला येईन मी आता.
फक्त त्यांचा स्वतःचा स्वतःचा कॅमेरा ते यूज करतात, म्हणजे गाडीचा ब्रेक वगैरे कसं लागतं, प्रॉपर लाईट वगैरे चेक करण्यासाठी.
हा, त्याला बोलून दे.
पण मस्त आहे असा, काही जास्त काय हे नाही, पण आहे व्यवस्थित आहे पूर्ण.
दुसऱ्या अकरा ना तिथे अशी.
अरे बाबू.
हा शाहरुख.
फायनली झाले. आणि काय कारण सांगितलं ना ते तुम्हाला सांगतो. तर थोडीशी लाईट मध्ये हे गेलंय, तर त्याच्यामुळे लगेच रिजेक्ट झाला आणि आम्ही लगेच पुन्हा जाऊन लाईट चेंज करून आलो.
हा
आता निघालो जायला. म्हणजे फॉईल आहे ना, फॉईल, सिल्वर फॉईल ती निघाली बघा इकडे दिसतं का तुम्हाला या बाजूला. त्याच्यामुळे लगेच म्हणजे चेंज करायला सांगितले आणि आत्ता पास केले. असं होतं, म्हणून गाडी एकदम व्यवस्थित ठेवा सर्वांनी, कोणताही म्हणजे फॉल्ट न दिसता कामा, कारण की जर चुकी सापडलं तर त्याची शिक्षा भेटतेच आपल्याला कुठेही जावा. बेलवाला बेल बेल मगासपासून करतोय, मग इटल्या घाल्या मगाशी बेल नव्हती घेतली, नको आता बघ बेल नको.
खातं का बेल?
सर्वांनी प्रॉपर गाडी ठेवा, एकदम टापटीप ठेवा आणि आर टी ओ ऑफिसला म्हणजे पासिंग करायला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. आम्हाला कोणता प्रॉब्लेम नव्हता, पण ते अचानक एनी टायमावर तर गंज लागलेला होता म्हणून तो निघाला.
ते आम्हाला बी नव्हती दिसली, आम्हाला दिसली नव्हती.
आम्हाला सुद्धा दिसली नव्हती, पण पोलिसांची नजर एकदम तीक्ष्ण असते माहिती आहे ना तुम्हाला, तर ते त्यांना दिसली.
हा उशीर
जाऊन दे, झालं ते झालं, चांगल्यासाठीच होतं. अशी तशी आम्हाला चेंज करायचीच होती, पण त्यांच्या त्यांच्या म्हणजे आशीर्वादाने चेंज झालेली आहे ना बाई, बरोबर ना. त्यांना दिसली ती घेतले मस्त जिरा सोडा पियाला झालेला आमचा बघा हरेश सुद्धा आणि मी सुद्धा.
ते
या तुम्हाला पियाचं असेल तर दुकानातून घेतो. आणि तुम्हाला काहीतरी अजून एक दाखवतो, शेवग्याचे शेंगा बघा किती आल्या समोर बघा, राबाले एम I D C मध्ये कोणाला पाहिजे असेल तर या. आणि बघा शेवग्याचे शेंगा पूर्ण भरले, पण लहान आहेत अजून. कोणाला यायचं असेल तर या, माझं नाव सांगा ना, घेऊन जा. काय सांगू नका माझं नाव, मग तुम्ही माझं नाव पुढं पुढं करणार, मीच बोलतो माझं नाव. तर कंपनीवाल्यांचे आहेत, असू दे. आपल्या घराजवळ पण लावा झाडं, झाडं लावा, झाडे जगवा. आमच्या घराजवळ तर मी खूप लावले. मस्त घेतो आता जिरा पिऊन आणि मग तो आता घरी जाऊन तुम्हाला भेटतो. हे आमचा विनोद नाना, त्याचा मुलगा बघा काय करतोय, रिक्षा साफ करून देतोय पप्पाला. आणि अक्षरराज न्यूजचे प्रतिनिधी आहे ते, आणि बघू शकता तुम्ही. तर काय बोलणार मुलाला, तुम्ही काम करायला लावता त्याच्याबद्दल केलं पाहिजे की नाही काम?
तो स्वतःहून करतोय. शाळेतून आला, जेवण बिवण केलं, मदत म्हणून.
पप्पाला मदत म्हणून, मदत म्हणून.
त्याला मी सांगितलंच नाहीये, तो स्वतःहून करतोय.
तर बघू शकता, असा प्रत्येकाने प्रत्येकाच्या मुलाला काम करायला सांगू नका, स्वतःहून मदत करतो म्हणून करून द्या.
हा,
प्रणय का बोलशील तू? बरं वाटतं का पप्पाला मदत केल्यावर जरा? बघा हो बोलतोय.
मी त्याला बोलत नाही की कर म्हणून, तो स्वतःहून आलाय करायला. मी तेच बघतोय काय करतोय.
<laughs> जाऊन दे, मदत करतोय, चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाने केली पाहिजे अशी.
पासून म्हणजे जेव्हा रिक्षा आर टी ओतून आलो तेव्हापासून काही ब्लॉगच नाही बनवला. आणि आता म्हणजे बाहेर गेलो होतो कामानिमित्त, आता फ्री झालोय, आता ब्लॉग बनवतोय. आता चाललोय खाली, खाली जाऊन येतो, मग थोड्याच वेळाने लगेच जेवण करू. चल तर गाईज मस्त जेवण करून झाले, आता एकटाच चालतो खाली, रस्त्यावर पण नाही खालीच चालतो. तर आम्ही सुवानी आणि मी चाललोय चालायला दोघं, चला जाऊन येतो, मग चालून झाल्यावर तुम्हाला पुन्हा भेटतो. तर आम्ही आताच चालून आलोय आणि बघा सुवानी, सुवानी बघा काय करते. चला अजून एक काम आहे म्हणजे करतो, एडिटिंगचंच काम आहे. उद्याला म्हणजे ब्लॉग येणार आहे उद्यासाठी, जे तुम्हाला बघायला तो ब्लॉग एडिट करतो. आणि बघू अजून काय काय होतं ते तुम्हाला दाखवतच राहीन.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.